नमस्कार मैत्रिणींनो, सध्या थंडी सुरू आहे आणि थंडीत चहा मिळाला तर क्या बात है. आणि त्यातल्या त्यात मसाला चहा म्हणजे काय बोलायलाच नको. तर मी तर चहा उकळायला ठेवलेला आहे, दुधातला चहा बनवला आणि त्याच्यामध्ये फक्त 1-2 कपासाठी अर्धाच चमचा मसाला घातलेला आहे आणि तुम्ही याचा दाटसरपणा बघू शकताय. चला तर मग आपल्या मसाल्याच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं साधारण 10 ग्रॅम हिरवी वेलची घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर 10 ग्रॅम इथं दालचिनी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला 10 ग्रॅम लवंग घ्यायचे आहेत आणि एक 5 ग्रॅम फक्त मी काळी मिरी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये 10 ग्रॅम बडीशेपसुद्धा घातलेली आहे. आणि हा मसाला आता आपल्याला एक 5 मिनटं मंद आचेवर फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथं 5 मिनटं झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा जायफळ मी थोडासा कुटून घेतला आहे, तो पण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि त्याच्यानंतर एक 2-3 मंजुळा याच्यामध्ये घालून घ्यायच्या आणि परत एक 2-3 मिनटं ह्याला फ्राय करून घ्यायचं. आणि इथं तुम्ही बघू शकता आपला मसाला पूर्णपणे फ्राय झालेला आहे. आणि याला आता आपण थंड करून घेऊया. आता हा थंड झालेला मसाला मिक्सरमधून अगदी बारीक असा वाटून घ्यायचा. आणि इथं आपला मसाला आता वाटून तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.